बॉलिवूडसह हॉलिवूड अभिनेत्री प्रियंका चोप्राच्या भावाच्या लग्नाची तयारी जोरदार सुरू आहे. प्रियंका या लग्नासाठी सध्या भारतात आलेली आहे. आजपासून या लग्नाचे एक एक फंक्शन रीतिरिवाजानुसार पार पडणार आहे. तर गेल्या काही दिवसांपासून प्रियंका आणि तिच्या कुटुंबाच्या वतीने भावाच्या लग्नाची जोरदार तयारी करण्यात येत आहे. एका मुलाखतीत प्रियंकाने तिच्या भावाच्या म्हणजेच सिद्धार्थ आणि होणाऱ्या वहिनीच्या म्हणजेच नीलम या दोघांच्या प्रेमकथेबद्दल आणि डेटिंगचे किस्से सांगितले होते. यावेळी प्रियंकाने खुलासा केला होता की सिद्धार्थ आणि नीलम एका डेटिंग ॲपवर भेटले आणि त्यानंतर गोष्ट थेट लग्नापर्यंत पोहोचली. प्रियंकाचा भाऊ आणि चित्रपट निर्माता सिद्धार्थ चोप्रा हा दक्षिणेतील अभिनेत्री नीलम चोप्रा सोबत लग्न बंधनात अडकणार आहे. दोन वेळा मोडलेल्या लग्नानंतर अखेर हा लग्न सोहळा पार पडतोय. दक्षिण चित्रपटातील नायिका नीलम उपाध्याय सिद्धार्थची वधू बनणार आहे. नीलम ही साऊथ इंडस्ट्रीतील एक प्रसिद्ध नाव आहे. नीलम गेल्या काही काळापासून चित्रपटापासून दूर आहे. प्रियंकाने घरी सुरू असलेल्या लग्नाच्या तयारीचे फोटो आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले आहेत. नीलम आणि सिद्धार्थची प्रेमकथा खूपच फिल्मी आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत प्रियंकाने तिच्या भावाच्या आणि वहिनीच्या भेटीबद्दल आणि डेटिंग ॲप्सवरील प्रेमाबद्दलच्या काही गोष्टी मोकळेपणाने सांगितल्या होत्या. प्रियंकाने सांगितलं की सिद्धार्थ आणि नीलम एका डेटिंग ॲपवर भेटले आणि त्यानंतर गोष्टी लग्नाच्या टप्प्यावर जाऊन पोहोचल्या. ती म्हणाली की माझा भाऊ आणि वहिनी एकत्र खूपच गोंडस दिसतात. Priyanka Chopra हिने एका मुलाखतीत डेटिंग ॲप बाबत मत व्यक्त केलं. ती म्हणाली की तिचा पती निकला भेटण्यापूर्वी तिने कधीही कोणतंही डेटिंग ॲप वापरलं नव्हतं. तिला या ॲपची संकल्पना समजत नाही, कारण तिला असं वाटतं की जो व्यक्ती तिच्या आयुष्यात तिचा जीवनसाथी म्हणून आला तो कोणत्याही डेटिंग ॲपद्वारे नाही तर नैसर्गिकरित्या आला, स्वतःहून आलेला होता. प्रियंका म्हणाली की तिला वाटतं की ती या बाबतीत खूपच जुन्या पद्धतीची आहे. प्रियंकाचा भाऊ सिद्धार्थ आणि नीलम यांचा साखरपुडा 2024 मध्ये झालेला आहे. आता त्यांच्या घरी लग्नाची जोरदार तयारी सुरू आहे. सिद्धार्थ नीलमचा साखरपुडा 2 एप्रिल 2024 रोजी मुंबईत पार पडला होता. प्रियंकाने तिच्या भावाच्या आणि वहिनीच्या समारंभाचे फोटोही शेअर केले आहेत. प्रियंकाच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर सध्या SS Rajamouli यांच्या SSMB 29 चित्रपटाची शूटिंग भारतात सुरू आहे. या चित्रपटात प्रियंका साऊथ सुपरस्टार महेश बाबू सोबत काम करत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.